पाचोरा येथे बाजारात घागर विक्रीसाठी दाखल. तीन दिवसांवर असलेला अक्षय तृतीया हा सण खानदेशात उत्साहात साजरा केला जातो. त्यानिमित्त घरोघरी पूर्वजांच्या आठवणीत त्याबद्दलची कृतज्ञता म्हणून घागर भरून पूजन करणे, तर्पण करणे आदी विधी करण्यात येतात. त्यामुळे हिंदू धर्मात अक्षय तृतीयेस घरोघरी घागरी व त्यावर ठेवले जाणारे छोटे गाडगे करे आणले जाते. या घागरी घरोघरी आणल्या जात असल्याने गावोगावीचे कुंभार समाजबांधव मोठ्या प्रमाणात घागरी बनवतात. पाचोरा येथील कुंभार बांधवांनी बनवलेल्या घागरी विक्री करण्यास सुरुवात केली आहे. ऐन सणाच्या दिवशी घागरींचा तुटवडा भासू नये म्हणून नागरिकांचीही खरेदीसाठी लगबग सुरू झालेली दिसून येत आहे. खानदेशात दिवाळीनंतर अक्षय तृतीया अर्थात आखजी सणास अनन्य महत्त्व आहे. साडेतीन मुहूर्तांपैकी अक्षय तृतीया हे एक मुहूर्त आहे. सासरी गेलेल्या मुलींनाही माहेरी येण्याचा हा हक्काचा सण असतो. पाचोरा येथे यावर्षी सध्या तरी शंभर रुपयास एक घागर व करे विक्री सुरू आहे.
कुंभार, मी राहतो पाचोराला. मी काही म्हणजे लहान असताना माझं हे काकाजीचा व्यवसाय आहे आणि यावर्षी म्हणजे आज तर पहिला दिवस आहे, उद्याचा दुसरा दिवस आहे, तर काय होतं काय नाही आता बघू आता.
इतर वर्षाप्रमाणे यावर्षी कसा आहे धंदा?
यावर्षी आता थोडा आज आहे, थोडाफार धंदा आहे, पण उद्या पण चांगला धंदा चालू.
कितीला विकताय तुम्ही?
तरी दीडशे सांगायची शंभरपर्यंत जाते ते.
असं आहे का? आणि किती ब- तयार केला आहे तुम्ही माल आता?
आम्ही पंधराशे दोन हजार गर्दी केलेली आहे. ते म्हणजे उद्या परवामध्ये होऊन जाणार.
तुम्ही हा जो माल आहे स्वतः क- तयार करता का?
नाही नाही, आम्ही केवट आणतो.
कुठून आणता?
हे गुजरातवरून.
तर तुम्हाला यावर्षी कसं काय वाटतं तुम्हाला धंदा इतर वर्षां?
बघू आता काय होतं काय नाही. आता आहे तर धंदा चांगला आहे, दिसतोय तसं तो चांगला.